स्वाद मराठी किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहे वर्षभर टिकणारा कांदा लसूण मसाला कसा करायचा. अगदी घरच्या घरी तुम्ही करू शकता हा मसाला आणि झटपट बनवू शकता. तर खूप सोपा आहे मसाला करायला. लगेचच सांगते याची कृती काय आहे. अगदी तुम्ही झटपट एका दिवसामध्ये घरच्या घरी हा मसाला तयार करू शकता. बघा टेक्स्चर पण खूप सुंदर आलेला आहे, मस्त असा हलकासा ओलसर असा हा कांदा लसूण मसाला तयार होतो. तर त्यासाठी आपल्याला इथे खोबरं लागणार आहे. तर पन्नास ग्रॅम खोबरं मी घेतलेलं आहे. सुकं खोबरं जे आहे ते किसून आपल्याला घ्यायचं आहे. खोबऱ्याचे काप न करता तुम्ही असं ते किसून घ्या, म्हणजे ते छान खरपूस भाजल्या जातं. आता खोबरं भाजत असताना आपल्याला याच्यात तेल टाकायची गरज नाही, कारण खोबऱ्याला स्वतःचं तेल सुटतं. त्यामुळे जर तुम्ही एक्स्ट्राचं तेल टाकलं तर खूप जास्त तेलाचं प्रमाण मसाल्यामध्ये होतं. तर असं खरपूस हे खोबरं भाजून घेतलंय तर एक एक जिन्नस असा भाजून आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी बघा पाच ग्रॅम इथे तीळ, पाच ग्रॅम खसखस, पाच ग्रॅम शहाजिरे, पाच ग्रॅम साधे जिरे आणि इथे शंभर ग्रॅम धणे घेतलेले आहेत. तर हे जे मसाले आहेत आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. तर ज्या कढईमध्ये आपण खोबरं भाजलेलं त्यामध्येच हे कोरडे असे भाजून घेऊया, कारण नारळाचं किंवा खोबऱ्याचं जे तेल आहे ते थोडंसं सुटलेलं असतं आणि त्या तेलावरतीच हे आपण जे जिरे वगैरे आहे मसाले तर ते असे भाजून घ्यायचे. याला काही एक्स्ट्राचं तेल टाकायची गरज नाही. आता यामध्ये दोन ते तीन ग्रॅम हिंग टाकलेला आहे. हा हिंग देखील आपल्याला असा कोरडाच भाजून घ्यायचा आहे. हे सगळे जिरे तीळ भाजून झाले किंवा भाजत आले त्यानंतर आपल्याला शेवटी हिंग टाकायचा आहे, म्हणजे हिंग करपत नाही. आता यामध्ये आपण धणे भाजून घेऊया. धणे भाजताना यामध्ये थोडंसं तेल टाकून मग ते या तेलावरती परतून घ्यायचे आणि छान असा सुगंध येईपर्यंत हे धणे पण आपण भाजून घेतलेत, खूप जास्त करपवायचे नाहीयेत. आता धणे पण काढून घेतलेत. तर आता खडा मसाला सांगते. पाच ग्रॅम काळी मिरी, पाच ग्रॅम स्टार फूल, पाच ग्रॅम दगड फूल घेतलेलं आहे, पाच ग्रॅम दालचिनी घेतलेले आहे, पाच ग्रॅम तेजपत्ता घेतलेला आहे, पाच ग्रॅम रामपत्री, पाच ग्रॅम मसाला वेलची आणि पाच ग्रॅम लवंग इथे मी घेतलेले आहे. तर आता कढईमध्ये थोडंसं तेल घेऊया आणि त्यामध्ये तेजपत्ता आधी आपण परतून घेऊया.
तेजपत्ता म्हणजेच तमालपत्र. तर खूप जास्त हे तमालपत्र करपवू नका, लगेचच थोडंसं दोन मिनटं भाजलं की काढून घ्या. आता यामध्ये बाकीचा जो खडा मसाला आहे तो टाकूया. दगडफुलाचं प्रमाण थोडंसं तुम्ही जास्त घेऊ शकता, म्हणजे मी समजा इथे पाच ग्रॅम वापरले तर सात ते आठ ग्रॅम पण तुम्ही दगडफूल वापरू शकता. तर बघा हा मसाला जो आहे तो अतिशय छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे आपल्याला हा मसाला करपवायचा नाही आहे किंवा कच्चा ठेवायचा नाही, कारण या मसाल्यावरतीच पूर्ण आपला कांदा लसूण मसाला जो आहे त्याची चव ठरते. तर इथे बघा धने, सुकं खोबरं, त्यानंतर कोरडा मसाला आणि तमालपत्र, बाकीचा खडा मसाला छान आपण तेलावरती भाजून घेतलेला आहे सगळं. आता इथे कांदा घेतलेला आहे, अर्धा किलो कांदा घेतलेला आहे आणि इथे शंभर ग्रॅम लसूण घेतलेला आहे आणि पन्नास ग्रॅम आलं घेतलेलं आहे. तर आता आपण काय करूयात, हे जे तिन्ही जिन्नस आहेत ते चांगले असे तळून घेऊया तेलामध्ये. तर इथे बघा कांदा आधी आपण चांगला तळून घेऊया, असा गोल्डन ब्राऊन करायचा हा कांदा आणि छान असा तळून घ्यायचा. आता यामध्ये दोन तीन डाव आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे हा कांदा छान तळला जातो. मध्ये आधी तुम्ही थोडं थोडं तेल सोडू शकता. बघा छान असा परतत आलाय कांदा. आता कांदा जेव्हा बऱ्यापैकी परतत येईल, त्याचा रंग पूर्णपणे चेंज होईल, त्यानंतर आपल्याला लसूण टाकायचा याच्यामध्ये आणि आलं टाकायचं. अगदी सुरुवातीला कांद्याबरोबरच लसूण टाकू नका, नंतर शेवटी टाकायचं आहे लसूण आणि फक्त एक पाच मिनिट आपल्याला लसूण आलं परतून घ्यायचं आहे. आणि आलं लसूण कांदा चांगला परतला की शेवटी आपल्याला हळद आणि मीठ टाकायचं आहे, कारण हळद जर आधीच टाकली तर हळद बऱ्याच वेळेला करपते. म्हणून काय करायचं, कांदा लसूण आलं चांगलं भाजलं की शेवटी आपल्याला हळद टाकायची आणि फक्त अर्धा मिनिट असं परतून घ्यायचं बस, म्हणजे हळद करपत नाही आणि मसाल्याची चव पण बिघडत नाही. तर हे पण काढून घेऊया, चांगलं थंड होऊ देऊया. आता यामध्येच कोथिंबीर घ्यायची आहे, साधारणपणे एक वाटी कोथिंबीर तुम्ही घ्या. पण ही कोथिंबीर घेताना काय करायचं, समजा तुम्हाला आता उद्या मसाला करायचा आहे तर आदल्या दिवशीच्या रात्री ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्या, बारीक चिरून स्वच्छ धुवून वाळवून घ्या आणि नंतर मसाल्यामध्ये वापरा, ओली कोथिंबीर वापरू नका. तर इथे बघा हे सगळं आपलं झालेलं आहे भाजून. आता एक एक आपण हा मसाला घ्यायचा आणि मिक्सरला लावूया. तर कोरडे मसाले जे भाजून घेतलेले ते सगळे घेऊया आणि त्याची बारीक पूड तयार करून घेऊया.
म्हणजे धने, भाजलेलं खोबरं, जिरे, शहाजिरे, तीळ हे सगळं आपण एकत्रच भाजून घेऊया आणि अशी पूड करून घेऊया. तर ही पण एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता खडा मसाला जो घेतलेला आपण तळून तो आता मिक्सरला आपण फिरवून घेऊया. आता एखादा मसाला तुम्हाला मिळाला नाही यातला तर काहीच हरकत नाही, तो नाही टाकला तरी चालेल, पण शक्यतो घेण्याचा प्रयत्न करा. आणि हे जे बघा खडा मसाला आहे त्याची पण आपण पूड करून घेतलेली, ती पण आता याच्यात मिक्स करूया. सगळ्या साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तिथे जाऊन चेक करा. आता कांदा लसूण आलं थंड झालेलं आहे. आता हे पुन्हा आपण मिक्सरला लावून घेऊया. याच्यामध्ये देखील तुम्ही खडे मसाले जे आहे आपण आधी दळून घेतलेले ते पण थोडे थोडे याच्यामध्ये टाकून याच्याबरोबर तुम्ही ते मिक्स करू शकता किंवा बारीक करून घेऊ शकता. तर आता हे पण चांगलं मिक्सरला वाटून घेऊयात आपण. आणि अशा प्रकारे हे आपण चांगलं वाटून घेतलेलं आहे बघा मसाला. आता हा पण आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. या ठिकाणी बघा मी सव्वाशे ग्रॅम बाहेर विकत मिळणारी लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि सव्वाशे ग्रॅम कोणत्याही तिखट मिरचीची पावडर तुम्ही घेऊ शकता. इथे मी शंकेश्वरी मिरचीची पावडर सव्वाशे ग्रॅम घेतलेली आहे किंवा मग गुंटूर मिरची वापरली तरी चालेल, किंवा तुम्ही पूर्ण पाव किलो बाहेर विकत मिळणारी लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. पूर्णपणे तुमच्या मनावर आहे कोणती मिरची पावडर तुम्हाला वापरायची आहे ते. आता बघा हे सगळे मसाले जे आपण वेगवेगळे कुटून घेतलेले किंवा दळून घेतलेले ते आता सगळे आपण एकत्र करूया. आता त्यामध्ये ही लाल मिरची पावडर टाकूया, त्याचबरोबर शंकेश्वरी मिरची पावडर टाकूया, किंवा तुम्हाला दोन्हीही किंवा पाव किलो पूर्ण लाल मिरची पावडर टाकायची असेल तर ती टाकली तरी चालेल, कारण रंग खूप छान येतो या लाल मिरची पावडरने, म्हणून आपल्याला ती वापरायची आहे. आता मीठ पण टाकलेलं आहे, लक्षात घ्या कांदा भाजत असताना पण मीठ टाकलेलं, त्यामुळे इथे पण जरासं बेतानेच मीठ टाका. आता हा जो मसाला आहे तो छान असा एकजीव करून घेऊया.
चमच्याने येत असेल तुम्हाला तर चमच्याने करा, मला काही चमच्याने जमलं नाही त्यामुळे मी असं हाताने करते एकत्र. बघा अगदी टेक्स्चर कसलं छान आलेलं आहे, मस्त अशी ओलसर ओलसर ज्याप्रमाणे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला असतो की नाही ओरिजिनल, असा मस्त ओलसर असा असतो त्याप्रमाणे झालेला आहे. आता लास्टला काय करायचं, फक्त हा जो मसाला आहे तो एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे काय, जे जाड जाड मसाल्याचे कण वगैरे राहिलेले असतात, धण्याचे म्हणा खोबऱ्याचे म्हणा, ते देखील बारीक होऊन जातात. तर सगळा मसाला असा मी थोडा थोडा मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे बघा. आणि मस्त ही कांदा लसणाची चटणी, झणझणीत चटणी अगदी घरच्या घरी मी बनवून घेतलेली आहे. एका दिवसात म्हणण्यापेक्षा एक अगदी दोन ते तीन तासमध्ये ही चटणी आरामशीर बनवून होते. साहित्यही खूप बेताचं आहे, तुम्ही साहित्य आणून ही झटकीपट करू शकता. आता ही साठवायची कशी, एखादी चिनी मातीची बरणी घ्या किंवा काचेची बरणी घ्या, हवाबंद बरणी, आणि त्यामध्ये अशी भरून ठेवायची ही. त्याला कापड लावून ठेवलं तरी चालेल, एखादं सुती कोरडं कापड. बरणी घेताना फक्त लक्षात घ्या, छान स्वच्छ धुवून घेतलेली आणि कोरडी करून वाळवून घेतलेली बरणी घ्या. ओलसरपणा लागला या तिखटाला किंवा या मसाल्याला तर तो खराब होण्याची शक्यता आहे. हा मसाला आरामशीर टिकतो वर्षभर. बघा मस्त असा हा झणझणीत कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. नक्की असा कांदा लसूण मसाला बनवून बघा आणि तुम्ही हे मटनमध्ये, चिकनमध्ये किंवा मग उसळींमध्ये, कोणत्याही व्हेज भाजींमध्ये म्हणजे शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही भाज्यांमध्ये हा मसाला तुम्ही एक दोन तीन चमचे टाकला, म्हणजे तुम्हाला जेवढं तिखट आवडतंय त्याप्रमाणे जर टाकला तर दुसरा कोणताच मसाला टाकायची गरज नाही, इतका हा मसाला सुपर मस्त होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ताईंना वेळ वगैरे नाही मिरच्या वगैरे निवडत बसण्यासाठी, त्या देखील हा मसाला घरच्या घरी त्यांचा त्या करू शकतात बिना मिरची निवडता. इतका हा मसाला करण्यासाठी सोपा आणि खाण्यासाठी टेस्टी आहे. तर यावर्षी हा कांदा लसूण मसाला नक्की करून बघा, खूप झणझणीत आणि छान होतो. आणि हे जर ही रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा रेसिपीला लाईक करा आणि स्वाद मराठी किचनला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.